अतिक्रमणमुक्त विशाळगडासाठी sambhajiraje आता आक्रमक झालेत. हजारो शिवभक्तांसह विशाळगडाच्या दिशेनं ते रवाना होणार आहेत. Kolhapur जिल्हा प्रशासन त्यामुळे अलर्ट मोडवर आले. Kolhapur जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत. विशाळगड मार्गावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात केला जाणार आहे. विशाळगडावर एकशे छप्पन्न जणांचं अतिक्रमण आहे. सहा जणांना अतिक्रमण काढायला न्यायालयाची स्थगिती मिळाली. तर अतिक्रमणमुक्त विशाळगडासाठी Sambhajiraje Chhatrapati आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. हजारो शिवभक्तांसह विशाळगडाच्या दिशेनं ते रवाना होणार आहेत. Kolhapur जिल्हा प्रशासन त्यामुळे अलर्ट मोडवर आलंय. Kolhapur जिल्ह्यात आता जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत. विशाळगड मार्गावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात केला जाणार आहे. तर छत्रपती संभाजीराजेंनी चलो विशाळगडचा नारा दिला. जुना राजवाडा इथं त्यांनी शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. मलकापुरात शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. पावनखिंड स्मारकाला देखील त्यांनी अभिवादन केलं. पावनखिंड इथून विशाळगडच्या दिशेनं ते रवाना होणार आहेत.
Zee चोवीस तास.